देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
नानाजी देशमुख. उत्तर प्रदेशातील चित्रकूट येथे देशातलं पहिलं ग्रामोदय विद्यापीठ स्थापन करून ग्रामविकासाच्या क्षेत्रात मानदंड प्रस्थापित करणारं ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणून नानाजी देशमुख यांची ओळख करून देता येईल. महाराष्ट्रातल्या परभणी जिल्ह्यातील कडोली या गावी 11 ऑक्टोबर 1916 या शरद पौर्णिमेच्या दिवशी श्रीमती राजाबाई यांच्या पोटी चंडिकादास अमृतराव देशमुख अर्थात नानाजी यांचा जन्म झाला. नानाजी यांनी पुढे भारताच्या सामाजिक राजकीय पटलावर स्वतःचा अमिट ठसा उमटवला. विद्यार्थी दशेत घरच्या अत्यंत गरिबीमुळे आपल्या पुस्तकांसाठी भाजी विक्री करून ते पैशांची जुळवाजुळव करत असत. 1934मध्ये त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांच्याकडून संघाची प्रतिज्ञा घेतली. 1940मध्ये डॉक्टरांच्या चितेसमोर उभं राहून प्रचारक बनण्याचा निश्चय केला आणि घरदार सोडलं. त्यांना सर्वप्रथम उत्तर प्रदेशातील आग्रा येथे आणि नंतर गोरखपूर येथे पाठवण्यात आलं. त्या काळात संघाची आर्थिक स्थिती फारच दयनीय होती. नानाजी ज्या धर्मशाळेत राहत होते तिथे त्यांना दर 3 दिवसांनी खोली बदलावी लागत असे. अखेर एका काँग्रेसी नेत्याने त्यांच्यासाठी स्वयंपाक पाणी करण्याच्या अटीवर नानाजींना राहायला जागा दिली.
नानाजींच्या प्रयत्नामुळे 3 वर्षात गोरखपूर जिल्ह्यामध्ये संघाच्या 250 शाखा सुरू झाल्या. शाळांमधील शिक्षणाचा घसरलेला स्तर आणि संस्कारहीन वातावरण पाहून त्यांनी गोरखपूरमध्ये 1950 साली पहिलं सरस्वती शिशु मंदिर सुरू केलं. आज विद्याभारती संस्थेच्या अंतर्गत अशा प्रकारच्या विद्यालयांची संख्या 50,000हून अधिक झाली आहे. 1947मध्ये राखी पौर्णिमेच्या सुमुहूर्तावर लखनौमध्ये राष्ट्रधर्म प्रकाशन या संस्थेची स्थापना झाली. नानाजी त्याचे व्यवस्थापकीय संचालक झाले. तेथून राष्ट्रधर्म मासिक, पांचजन्य साप्ताहिक आणि दैनिक स्वदेश नावाचं वर्तमानपत्र सुरू झालं. 1948मध्ये गांधीजींची हत्या झाल्यानंतर संघावर बंदी आल्यामुळे प्रकाशन संस्था संकटात सापडली. त्या परिस्थितीत नानाजींनी टोपण नावानी अनेक प्रकारची प्रकाशनं काढली. 1952मध्ये जनसंघाची स्थापना झाल्यानंतर उत्तर प्रदेशातील काम त्यांच्यावर सोपवण्यात आलं. 1957पर्यंत उत्तर प्रदेशातील प्रत्येक जिल्ह्यापर्यंत जनसंघाचं काम जाऊन पोचलं. 1967पासून त्यांच्यावर राष्ट्रीय संघटन मंत्री अशी जबाबदारी आली आणि ते दिल्लीत आले. 1967मध्ये भिन्न भिन्न विचारधारेच्या आणि स्वभावाच्या नेत्यांना एकत्र आणून सर्वांना बरोबर घेऊन त्यांनी उत्तर प्रदेशातील सत्तारूढ काँग्रेसची घमेंड उतरवली. अशा पद्धतीचं बुद्धीने राजकारण करणाऱ्या नानाजींना काँग्रेसवाले नाना फडणवीस म्हणू लागले. दीनदयाळजी यांच्या हत्येनंतर 1968मध्ये त्यांनी दिल्लीमध्ये दीनदयाळ शोध संस्थान या संस्थेची स्थापना केली. विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीमध्ये आणि 1974 साली इंदिरा गांधींच्या दुःशासनाविरोधात जयप्रकाशजी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग घेतला. पाटण्यामध्ये जेव्हा पोलिसांनी जयप्रकाशजी यांच्यावर लाठीमार केला, पोलिसांनी जेव्हा त्यांच्या डोक्यावर लाठी उगारली, तेव्हा नानाजींनी ती आपल्या हातांवर झेलली. यामुळे नानाजींच्या हाताची हाडं मोडली, परंतु जयप्रकाशजी मात्र बालमबाल वाचले.
1975मध्ये आणीबाणीविरुद्ध लोकसंघर्ष समिती स्थापन झाली. त्याचे ते पहिले महासचिव झाले. 1977च्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधी यांचा पराभव झाला आणि जनता पार्टीचं नवीन सरकार आलं. नानाजीसुद्धा उत्तर प्रदेशातील बलरामपूर येथून खासदार म्हणून निवडून आले. नवनिर्वाचित पंतप्रधान मोरारजीभाई देसाई हे नानाजींना आपल्या मंत्रिमंडळात सहभागी करू इच्छित होते, परंतु नानाजींनी मात्र सत्तेच्या खुर्चीऐवजी संघटनेला अधिक महत्त्व देत त्या गोष्टीला स्पष्ट नकार दिला. तेव्हा नानाजींना नव्याने उदयास आलेल्या जनता पार्टीचं महामंत्रीपद देण्यात आलं. 1978मध्ये नानाजींनी सक्रिय राजनीतीचा त्याग करून दीनदयाळ शोध संस्थांच्या माध्यमातून गोंडा, नागपूर, बीड आणि कर्णावती अर्थात अहमदाबाद येथे ग्रामविकासाचं कार्य सुरू केलं. 1991मध्ये त्यांनी चित्रकूट येथे देशातलं पहिलं ग्रामोदय विद्यापीठ स्थापन केलं आणि आसपासच्या 500 गावांचा लोकसहभागातून सर्वांगीण विकास सुरू केला. अशाच प्रकारे मराठवाड्यातील आणि बिहारमधील अनेक गावांमध्ये पुनर्निर्माणाची कामं सुरू केली. 1999मध्ये त्यांना राज्यसभेचं सदस्यत्व देण्यात आलं. तेव्हापासून स्वतःला मिळणाऱ्या खासदार निधीचा संपूर्ण उपयोग त्यांनी याच सेवा प्रकल्पांसाठी केला. त्यांना पद्मविभूषण या पुरस्काराने गौरवण्यात आलं. 27 फेब्रुवारी 2010 या दिवशी आपली कर्मभूमी चित्रकूट येथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आपल्या 81व्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी देहदानाचं संकल्पपत्र भरून ठेवलं होतं. त्यामुळे त्यांच्या निधनानंतर त्यांचं पार्थिव शरीर वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी दिल्लीच्या आयुर्विज्ञान संस्थानला देण्यात आलं. नानाजींच्या समाजसेवेचा यथोचित गौरव भारत सरकारनंही केला. नानाजींना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान 2019 साली बहाल करण्यात आला. सामाजिक क्षेत्रासाठी, विशेषतः ग्रामविकासाच्या क्षेत्रासाठी नानाजींचं जीवनकार्य सदैव पथदर्शी ठरेल.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.